S H J smart teaching चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण सखी सावित्री समितीचा ऑगस्ट महिन्याचा अहवाल पाहिला होता. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि आज या व्हिडिओमध्ये आपण या समितीचे इतिवृत्त आणि अहवाल लेखन माहे सप्टेंबरमध्ये कसे असावे, कोणकोणत्या विषयांचा यात समावेश असावा, या सर्वांची माहिती पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर S H J smart teaching चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नेहमीप्रमाणे सप्टेंबर महिन्याचे अहवाल लेखन करताना पहिल्या पानावर शाळेचे नाव, सभेचा प्रकार, सभेचे ठिकाण, तारीख, सभेचा क्रमांक व समितीतील सदस्यांचे उपस्थिती पत्रक असावे. या उपस्थिती पत्रकावर सभेनंतर समितीतील प्रत्येक सदस्यांची सही घेण्यात यावी. सप्टेंबर महिन्यातील सभेचे विषय पुढीलप्रमाणे असतील. पहिला विषय मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. दुसरा दिव्यांग विद्यार्थ्यांची शंभर टक्के पटनोंदणी. विषय क्रमांक तीन ग्रामपंचायत योजनांची माहिती देणे. चार मुलामुलींची नियमित आरोग्य तपासणी या विषयावर चर्चा करणे. पाचवा विषय गुड टच आणि बॅड टच याविषयी माहितीपर चर्चा करणे. आणि सहावा ऐन वेळेचे विषय. पाहुयात या सभेचे अहवाल लेखन कसे करावे. पहिला विषय आहे मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. ठराव क्रमांक एक. इथे ज्या दिवशी आपण सभा घेणार आहोत त्या दिवशीची तारीख टाकावी. रोजी सखी सावित्री समितीची सभा आयोजित करण्यात आली होती. मागील सभेतील इतिवृत्त शाळेचे मुख्याध्यापक, इथे मुख्याध्यापकांचे नाव टाकावे, यांनी वाचन केले. सत्यता पडताळून ते सत्य असल्याने सर्वानुमते संमत करण्यात आले. ठराव सर्वानुमते मंजूर व विषयाच्या शेवटी सूचक आणि अनुमोदक नमूद करावा. पाहुयात विषय क्रमांक दोन दिव्यांग विद्यार्थ्यांची शंभर टक्के पटनोंदणी. ठराव क्रमांक दोन. या सभेत शाळेतील किंवा शाळेच्या परिसरातील दिव्यांग विद्यार्थ्यांच्या घरी भेट देणे व शाळेत सुरू असणाऱ्या विविध योजनांची माहिती पालकांना देणे आणि या विद्यार्थ्यांची शाळेत शंभर टक्के पटनोंदणी करून घेणे व विद्यार्थ्यांना दररोज शाळेत पाठवण्यासाठी प्रयत्न करणे या विषयावर सविस्तर चर्चा करण्यात आली. ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक व अनुमोदक नमूद करावा. विषय क्रमांक तीन ग्रामपंचायत योजनांची माहिती देणे.
या सभेत ग्रामपंचायतच्या विविध शासकीय योजना जसे की सुकन्या समृद्धी योजना, बालिका संरक्षण योजना, कन्या भ्रूणहत्या प्रतिबंधक योजना, ग्रामपंचायतीमार्फत होणारी आरोग्य शिबिरे या विषयांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. विविध शासकीय योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्याबाबत चर्चा करण्यात आली. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. सूचक आणि अनुमोदक नमूद करावा. विषय क्रमांक चार. मुलामुलींसाठी नियमित आरोग्य तपासणी व आवश्यकता या विषयावर चर्चा करणे. या सभेत मुलामुलींची नियमित आरोग्य तपासणी केल्यास त्यामुळे त्यांचे शारीरिक आणि मानसिक आरोग्य जपण्यास मदत होते. तसेच आजारांचे लवकर निदान होऊन योग्य उपचार मिळू शकतात. शारीरिक वाढ, पोषणाच्या गरजा आणि लसीकरणाची माहिती नियमितपणे मिळते. डोळे, कान आणि दातांची समस्या ओळखून वेळेत उपाय करता येतो. मानसिक ताण आणि स्वच्छतेच्या सवयींबाबत मुलांना योग्य मार्गदर्शन मिळते. अशा प्रकारच्या विविध विषयांवर सविस्तर चर्चा करण्यात आली आणि आरोग्य तपासणी शिबिरांसाठी ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. सूचक व अनुमोदक नमूद करावा. विषय क्रमांक पाच. गुड टच आणि बॅड टच याविषयी माहितीपर चर्चा करणे. ठराव क्रमांक पाच. या सभेत मुलांना सुरक्षित आणि आरामदायक वाटणारा स्पर्श म्हणजे गुड टच आहे. उदाहरणार्थ, आईवडिलांचे प्रेमाचे आलिंगन, कुटुंबातील सदस्यांचे शुभेच्छा देणे किंवा पाठीवर थोपटणे. पालकांनी मुलांना हे शिकवावे की गुड टचमुळे त्यांना आनंदी आणि सुरक्षित वाटले पाहिजे. त्यांना विश्वास ठेवणाऱ्या व्यक्तींनी केलेल्या स्पर्शामुळे सकारात्मक भावना निर्माण होतात. मुलांनी हे समजून घेतले पाहिजे की स्पर्शामुळे अस्वस्थता वाटली तर तो बॅड टच असू शकतो. अशा प्रकारची चर्चा पालकांनी मुलांसोबत अधूनमधून करणे आवश्यक आहे. या विषयावर सविस्तरपणे पालकांसोबत चर्चा करण्यात आली. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. या विषयालाही सूचक आणि अनुमोदक नमूद करावा. विषय क्रमांक सहा. ऐनवेळेचे विषय. ठराव क्रमांक सहा. सभेत ऐनवेळी उपस्थित सर्व विषयांवर चर्चा करण्यात आली. अशा प्रकारे सर्व विषयांवर सविस्तर चर्चा करून मुलामुलींच्या सुरक्षिततेसाठी अजून काय काय करता येईल याबाबत चर्चा करून आभार प्रदर्शनाने सभेची सांगता करण्यात आली. सचिव सखी सावित्री समिती, अध्यक्ष सखी सावित्री समिती. पुढच्या व्हिडिओत पाहूया इको क्लबची संपूर्ण माहिती. माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.